तारा झाडं लय बघावं लागतं.
थोडं खाली. मंडळी नमस्कार. सध्या ऊस शेती या ठिकाणी परवडणारी शेती झाली, कारण ऊसाने त्या ठिकाणी तीन हजारच्या पुढे त्या ठिकाणी दर ओलांडला आहे. पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी पस्तीस रुपयाच्या दराचा धपका दिला आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये खळबळ झाली. ऊसाला त्या ठिकाणी अच्छे दिन आले आणि अच्छे दिन आल्यामुळे आता शेतकरी राजा बळीराजा ऊसामध्ये त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीचा वापर करून औषध फवारणीचं काम त्या ठिकाणी करतोय. माझ्यासोबत उपरी तालुका पंढरपूरमधील माजी नायब तहसीलदार महादेव नागणे, नवनाथ आजबे, अनिल जगदाळे असे सर्व शेतकरी बांधवे. महादेव अण्णा नागणे हे आता वयस्कर शेतकरी मंडळी, माजी तहसीलदार ते ठिकाणी आहेत. रिटायरमेंटनंतर सेवानिवृत्तीनंतर सुद्धा ही तरुणांना लाजवेल अशी शेती अण्णा त्या ठिकाणी करताय आणि त्या ठिकाणी आता अण्णांच्या शेतीमध्ये ड्रोनद्वारे फवारणीचं काम त्या ठिकाणी ऊसामध्ये चालू आहे. गार्डीमधील फाटेबंधू त्या ठिकाणी आहेत. फाटेबंधूंनी हा ड्रोन या ठिकाणी घेतला आहे आणि संपूर्ण उपरी पंचकोशीमध्ये आणि आसपासच्या गावामध्ये फाटेबंधू आता शेतकरी बांधवांना ड्रोनद्वारे औषध फवारून देण्याचं काम त्या ठिकाणी करताय. ड्रोनद्वारे औषध फवारणी नेमकी का केली जाते आणि ऊस शेती आज का परवडते, ड्रोनद्वारे औषध फवारणीची गरज का पडली, ही सगळी माहिती आपण या शेतकरी बांधवांकडनं जाणून घेतो. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती सगळी शेती तुमची?
होय, सात एकर शेती आहे.
सात एकर शेती. मग आता तुम्ही सेवानिवृत्त झाला, रिटायरमेंट नंतर पण?
होय, मी दोन दोन हजार दोनला मी सेवानिवृत्ती झालो आणि तेव्हापासून मला लहानपणापासूनच शेतीचा नाद होता.
बर बर बर
त्यामुळे मी शेती आहे या शेतीचा प प्रयत्न करत राहिलो.
बर
आता सध्या म्हटलं तर अं, मला फारसं फिरणं होत नाही, परंतु विश्वास असिस्टंट मार्फत मी ही शेती करतो.
हां बर
आणि हा ऊस जी माझ्या पाठीमागं आहे ती मी सातव्या महि महिन्या अखेर म्हणजे जुलै अखेर लावलेला आहे.
हां बर बर
त्याला काय खत थोडंसं एकराला दोन डम्पिंग खत घातले. खत खत मला उपलब्ध झालं नाही.
हं.
खत उपलब्ध झालं तर एकदम चांगला ऊस आला असता.
हां
पण आता ह्याप्रमाणे मी प्रयत्न केला आहे आणि शेती तंत्रज्ञान हळूहळू हळू आता प्रगत होत चाललेलं आहे.
हां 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 हां
आता नवीन तंत्रज्ञान तरुणाने आत्मसात करावे आणि त्याप्रमाणे शेती केली तर ती परवडण्यासारखी होते.
हां
तेव्हा ही ऊस माझ्या पाठीमागचा ऊस आहे, ती मी वेळच्या वेळी सगळं त्यांना रेग मारली, बुजवटा केला आहे आणि आता ह्याच्यावर मावा, करपा आणि माव्याचा प्रादुर्भाव मला दिसला.
हं. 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 आता फवारणी ड्रोनद्वारे करण्याची का तुम्हाला गरज कशी वाटली?
आता हे हा बघा ऊसावर असा तांबेरा आहे आणि कुठंतरी मावा आहे आणि हा ऊस उंच असल्यामुळे ह्यात माणसाच्या फवारणीने शक्यता होत नसल्यामुळं मग मी चौकशी केल्यानंतर ह्या फाटेबंधूचं ड्रोन कळलं आणि त्या ड्रोनद्वारे मी आता ही फवारणी करायला लागलेलो आहे.
हं. बर बर. हं. बर.
आता ह्या औषधामध्ये करपा आणि मावा दोन्ही औषधं मी मिक्स केलेत आणि ह्या ड्रोननं फवारा मार मारतोय आता.
हं. हां.
आता ऊस बांधल्यानंतर मा किंवा थंडी सुटली तरी आता काय माझ्या ऊसावर मावा पडणार नाही औषध मारल्यामुळं.
बर.
इन ॲडव्हान्स मी ते स्टेप घेतल्यामुळं काय अडचण येणार नाही असं वाटतंय मला.
ड्रोनद्वारे फवारणी करताय तुम्ही, मग ही परवडलं का कसं?
हा, ज्या आपले जे हाताने फवारणी करणे त्यांचाच दर आहे हे ड्रोनचा एकरी सहाशे रुपये.
बर. बर.
त्यामुळं औषध आपलं आणि एकरी सहाशे रुपये त्यांना दिले का ते त्यांचं पिकअप आहे, येतं आणि ड्रोनद्वारे फवारणी करून जाते.
हं.
तेव्हा माझी तरुण शेतकरी मित्रांना विनंती आहे की सुधारित तंत्रज्ञानाकडं लक्ष ठेवून ही शेती त्यांनी अवश्य करावी. नोकरीच्या मागं धावण्यापेक्षा ही सुद्धा शेती ही परवडण्यासारखी आहे. निरनिराळ्या बागा किंवा काय हे सगळं त्यांनी करून त्यांनी आपली शेतीत प्रगती करावी.
तुम्ही आता ऊस बागायतदार शेतकरी आहे, ड्रोनद्वारे ही फवारणी चालली का? ड्रोन पूर्वी आता माणसाच्या सहाय्याने पाठीमागच्या पंपाने फवारणी व्हायची, मग ड्रोनची का गरज वाटली?
ड्रोनची गरज म्हणजे ऊसाच्या उंची वाढलेली आहे. दहा अकरा बारा कांड्या ऊस गेलेत आणि ऊस गेल्यामुळं त्याला फवारा खालनं मारता येत नाही किंवा त्याला पाईप घेऊन किंवा पाठीच्या फवाऱ्यानं पूर्ण असं ऊसाला फवारा मारता येत नाही.
बर. बर.
करप्या आणि मावा आल्यामुळं ऊसाचं नुकसान होतं आहे.
हं.
पानं नीट नसली तर पीक आवरेजला बरोबर पडत नाही.
हं.
त्याच्यामुळं आपण हे ड्रोनच्या साह्यानं मारतोय. ह्याचं कारण म्हणजे ही वरनं मारून घेते आणि ह्याचा रेट बी योग्य आहे, कारण इथं जर मारायचं म्हणलं तर सर्वसाधारण पाचशे रुपये बॅलरला खर्च असतो माणसाकडून मारताना.
हां. बर. हां.
तर त्याच्यापेक्षा ती हे ह्यानं ड्रोननं चांगल्या पद्धतीनं फवारा बसतो.
ड्रोनची फवारणी आता तुम्हाला आता तुम्ही केली करणार आहे?
करणार आहे.
बर, कसं म्हणजे तुम्हाला योग्य वाटते काय? कशी
योग्य वाटतं म्हणजे स्प्रे चांगला बसत असतो.
पुढे पाठी?
हवेनं हवा जास्त वरनं चालते, हवा जास्त येते, त्यामुळे स्प्रे जास्त बसतो आणि दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर ते काढते.
हां. बर.
तेव्हा औषधाचं प्रमाण जादा असतं आणि सगळ्यांतर ही होते, त्यामुळे योग्य
हां.
दुसरी
वाटतंय.
हां.
दुसरी गोष्ट म्हणजे ड्रोननं मारायचं महत्त्वाचं, आपण खालनं औषध मारत असताना औषधाचं प्रमाण बी जादा लागतंय.
हां. हां
आता सर्वसाधारण हा ऊस जर समजा दोन एकर मारायचा आहे तर ह्याला सर्वसाधारण खालनं फवारा मारत असताना कमीत कमी एक तीन साडेतीन चार हजार रुपये खर्च येतो.
हम्म. हां हम्म.
त्याच्या निम्म्यामध्ये ही काम करू शकते, कारण ह्याला पाणी कमी लागल्यामुळं वरणं मारल्यामुळे ह्याचा ड्रोनचा फायदा अजून त्याच्या दहापटीनं होऊ शकतो.
बर
आणि ऊसाची शेती करण्याचं परवडायचं कारण म्हणजे अभिजित आबा पाटलांनी पस्तीसशे रुपये सोलापूर जिल्ह्यामध्ये दर दिल जाहीर केला.
दर दिला. हां
ऊसाची कोंडी त्यांनी फोडली.
हम्म.
अभिजित पाटलांना पस्तीसशे रुपये दर दिल्यामुळं लोक बागेलाही खर्च करते, त्यापेक्षा ऊसाला करायला आम्हाला परवडायला लागला आता. तर आम्ही अगोदर ती करत नव्हतो, कारण दरच कमी होता, पण बाकी अठराशे दोन हजाराच्या रेंजमध्ये असल्यामुळे ती का आम्हाला करू वाटत नव्हतं, खर्च करायला परवडत नव्हतं.
तुमचा हां बोला बोला. हां बर.
आणि आता पस्तीसशे रुपये दर आबानी दिल्यामुळं आम्हाला ही खर्च करायला परवडतंय ड्रोन वगैरे करायचं म्हटलं तर.
हम्म. ड्रोन फवारणी करता विश्वास बसतो का? हे औषध पडतंय का नाही पडतंय विश्वास बसतोय का?
अद्यापर्यंत म्हणजे आपण काय हेच प- पाहिलेलं नाही. आता हे प्रथमच आपल्यात हे आलेलं आहे ड्रोन मशीन.
हां हां हां
परंतु आता त्या कंपनीने काहीतरी त्याचा अनुभव घेऊनच अं, ही मशीन तयार केलं असणार आहे, चाचणी घेऊन.
मशीन तयार केलं असेल. हां हां बरं, आता सोपं झाली की शेती सोपी झाली का?
आणि अं, काळाची गरज,
बर.
अं, मजूर वेळेला मिळत नाही किंवा ऊसासारख्या शेतीत वगैरे ही फवारणी पावसा पाण्याची निसर्गाची समतोल असतो आणि त्याच्यामुळे हे कमी वेळात फवारणी केल्यामुळं फायदेशीर ठरणार आहे.
लरीपणा हां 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 तुमचं काय काय तुम्हाला वाटतं ड्रोनद्वारे आता?
मी आता आता मी ड्रोनच न्यायला आलोय.
बर
आपले एक पाच एकर फवारणी आहे आज.
बर.
साधारण एका कांडक्याला ऊस आलाय, सातव्यात लावलेला ऊस आहे सुरुवातीला.
हां बर. हां
मग ते असं खालनं असं फ- मावा पडलाय, खालनं मारता येत नाही, तर ड्रोनमध्ये फवारणी करून घेणार आहे आता.
हां ऊस शेती मग आता ही आधुनिक सगळं ड्रोन आले किंवा इतर काही अवजार आले, शे ट्रॅक्टर वगैरे, याच्यामुळे ऊस शेती सोपी झाली अशी वाटते का तुम्हाला?
वाटती म्हणा, पण मजूर वाचायला लागली ह्याच्यामुळं.
बर.
काय होत होतं पहिलं आपण बैलानं करत होतो, सरी घालायचो, त्याला तोडायला गडी ही ती.
हां हां
आता ट्रॅक्टर नसल्यामुळं ह्याकडे त्याकडलं आपुट आपुट सरी सोडतोय आपण.
हम्म.
एक वरचा दंड खालचं पायथं बांधलं का की सोपं झालं.
हम्म.
<clears throat> त्याच्यानंतर ऊस आपण आपल्या गावात पद्धत अशी होती, पहिल्यांदा रेग मारणे, परत भुजवटा करणे, परत पक्की खांदणी करणे, हे गाड्याकडंच आम्ही पहिलं करून घेत होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण आता ते आपलं बारकं ट्रॅक्टर ती बी एस टीचं आल्यामुळं आपण काय करतोय, त्यानं भुजवटा करता येतो या, रेग मारता येते या, बांधणी करता येते.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळं गाड्यांचं म्हणजे शेत मजूर लागायचं प्रमाण कमी झालंय,
विषय संपलाच, मजुराचा
विषय मजूर
विषय हा
विषय संपत झाला.
हा आणि दरामुळे पण परवडायला लागलं.
मजुराचा संपलाय. आणि त्यातल्या त्यात हा संपवला,
हा, दर भरपूर आहे आणि मजुराचा विषय संपत आला, जवळजवळ संपत. मजुराला पैसे त्याच्यापर्यंत निम्मच यंत्रणा पैसे जातात ना.
पैसे जाते.
पण.
आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामुळे बी एक फायदा झालाय, म्हणजे एवढ्या मोठ्या ऊसामध्ये सर मारता येत नाही आपल्याला, शक्यच नाही.
हां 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 तो एक फायदा होतो.
ही ड्रोनमुळेच आपण आता ही करप्याला आणि माव्याला औषध मारू शकतोय, नाहीतर तुम्ही खालनं जर म्हणलं तर ती शक्यच होत नाही.
हम्म.
मग ह्याच्या अगोदर आम्ही पहिलं मारत होतो, ती फवारा घ्यायचा, तसलं डस्ट असायचं, पावडर टाकायचो, ती मारायचो, अशी पद्धत जुनी होती.
बसत नाही. हां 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 हां
ती दुरळा जायचा, मग त्याला त्रास होत होता माणसाला सुद्धा.
हां हां
पण आता ही सोपं काम झालं, ह्याच्यामुळं चांगल्या बऱ्यापैकी फायदा झालाय.
हां तुमचं काय नाव?
महेश पाटील गारले.
बरं, कधी कधी घेतला ड्रोन तुम्ही?
जोरात जोरात जरा बोरा.
हा घेऊन झाला दीड महिना जवळपास.
दीड महिना. तर काय काय कुठली कुठली औषधं फवारता?
त्याच्यावर सर्वच चालते, कीटकनाशक म्हणा, तुमचे तणनाशक म्हणा, नंतर अळीचा प्रादुर्भाव असला तर पिकावर मोठे वगैरे हे सगळ्याला चालतं.
बर. आणि पिकं कोणते कोणती?
कोणती ऊस असू द्या, मका असू द्या, तुमचा गहू असू द्या, सगळ्याला चालतं.
बर. मग कसं आता प्रमाण कसं असतं, किती पाणी, कसं औषध काय?
समजा तुम्हाला जे दुकानदार देतात दोनशे लिटरचे, ते दहा लिटरमध्ये टाकलं तर हे एकर काढते तेवढंच.
बर. दहा लिटरमध्ये एकर?
हो, आणि रिझल्ट पण तसा आहे त्याचा.
बर. रिझल्ट पण तसा आहे. आता किती एक एकर जर फवारायचं म्हटलं तर कसं किती वेळ लागतो काय?
एक एकर काढायचं म्हणजे पाच ते सहा मिनिट याला.
पाच ते सहा मिनिटात.
हां,
दिवसभरात किती होतो फवारून?
आपल्या ह्याच्यावर आहे ती कसं आहे, बॅटरीवर असल्यामुळे जेवढं बॅटरी जेवढी चार्जिंग असेल तेवढं उपयोग.
किती बॅटरी याला कसं आहे?
त्याला काय आपण घेण्यावर आहे. ते कंपनीच्या ह्याच्यावर दोनच येतात सेट, दोन एकराचे.
बर. हां. बर.
नंतर आपण घ्यायचं पाहिजे ते.
मग इथे सर्व्हिसिंग मेंटेनन्स वगैरे काय?
मेंटेनन्स म्हणजे काय याचं, बाकीचं काय हे किरकोळ आरकोळ, बाकीचं बॅटरी तेवढं मेंटेनन्स, बाकी काय नाही.
बाकी काय नाही. पण लोकांचा विश्वास बसत होता का हो आता ड्रोनद्वारे फवारणी?
पहिल्यांदा नवीन आणलं तेव्हा काय माणसाला नवीन असल्या थोडं आधी माणूस विचारच करतो ना, बघता आधी शेजाऱ्याच बघतोय मग म्हणतो आपण ट्राय करू.
हां हां
ज्यावेळेस माणसाला विश्वास पटला त्यावेळेस आता माणसं ह्यानंच मार, कारण आता ही ऊस वगैरे मोठा आहे, मारायला लेबर तर भेटत नाही, त्यामुळे ऊसावर ही मागणी जास्त वाढायला लागली आता.
हां हां. आता मागणी वाढली तुम्हाला. आता तुम्ही ड्रोन ज्यावेळेस उडवता तेव्हा अडचण काय आहे तुम्हाला, तारांची वगैरे काय कसली अडचण?
ते आहे ना, झाड तार असले तर याच्या अडचण आहे थोडी, कारण ते जवळ गेलं तर हे ताराच्या संपर्कात जवळ गेलं तर थोडं ओढून घ्यायला बघतो ना वाऱ्यामुळे.
बर. मग ते किती म्हणजे किती शक्तीचं आहे कसं, याच्यामध्ये प्रकार आहे का ड्रोनमध्ये?
हो आहेत ना, बरेच आहेत तसे,
बर. मग आता ही किती कसा दहा लिटरचा घेतला आहे, याच्या पुढचे पण असेल की वर्जन?
दहा लिटर, बारा लिटर, सोळा लिटरपर्यंत आहेत.
बर बर. तेवढं औषध.
त्याचे दहा लिटरचे पण अकरा बाराची कॅपॅसिटी आहे.
बर. मग त्यांनी चार्जिंग बॅटऱ्या वगैरे सगळं ते करून हे करावं लागतं का?
हां, चार्जिंग त्यामुळे
बर. आता ड्रोनद्वारे फवारणी होती, मग लोकांचं काय रिझल्ट काय येतंय?
ते चांगलंच आहे, प्रतिसाद भरपूर आहे.
बर.
ज्यांना पहिल्यांदा मारला आहे ते आता डबल फोन करतात आमचं मारायचं म्हणून.
बर.
आणि कारण आता तुरीचा सीझन होता ना, त्यामुळे तुरी बऱ्याच लोकांनी दोन दोन तीन तीन हात मारले
हां. बर. म्हणजे आळी नष्ट झाली असेल.
जास्त झालं.
बर.
त्यामुळे तुरीला तर एक नंबर रिझल्ट आला याचा.
बर.
आता ऊसाचा पण जवळजवळ एक महिना झाला चालू आहे.
हां. म्हणजे घेऊन तुम्हाला जास्त म्हणजे परवडलं हे, खर्चिक खर्चिक जास्त नाही ना हे?
परवडलं. घेताना तेवढं थोडं इन्व्हेस्टमेंट जास्त करायला लागते एवढं विषय.
बरं. आता तुम्ही ते ड्रोन चालवण्याचं प्रशिक्षण कसं घेतलं काय का?
ती कंपनीनंच दिली आपल्याला,
कंपनी तुम्हाला ट्रेनिंग देते का? किती दिवस ट्रेनिंग देते?
दहा दिवस ट्रेनिंग दिली.
आता तुम्ही दोघं भाऊ हे ठिकाणी करताय, तुम्ही पाठीबंधू. आता सामान्य शेतकऱ्यांनी घ्यायचं म्हटलं ते शक्य आहे का त्याला कसं?
हो चालतं ना, ज्याची दहा वीस एकराच्या आसपास येते ते घेऊ शकतात.
बर.
फक्त ज्याची जी कॅपॅसिटी बाबा काय लागणार असते तर त्याने घ्यावं.
याला ड्रोन वर नेताना अडचण कुठली कुठली असते, म्हणजे हवामान वगैरे काय काय कसं काय?
त्याचं काय नाही, एवढं काय नसतं त्यात.
काहीच अडचण नाही, फक्त तारा वगैरे.
फक्त ताराला झाडाला तेवढं तेवढं हे करायला लागतं.
हां. तुम्ही आता ड्रोन घेऊन किती दिवस झाले?
दीड महिना झाला,
किती फवारला आतापर्यंत क्षेत्र?
ते दोन अडीच एकर
नाही नाही दीड महिन्यामध्ये किती फवारलं? सगळं सगळं दोन अडीचशे एकर
दोन अडीचशे एकर.
हम्म.
तेवढं फवारलं सगळं, सगळे शेतकरी समाधानी.
हो.
तर मंडळी, आपण पाहिलं या ठिकाणी ड्रोन उडवणारे किंवा ड्रोन चालवणारे हे फाटे गार्डी येथील शे शेतकरी आहेत, स्वतः शेतकरी, त्यांनी या ठिकाणी ड्रोन घेतला. सुरुवातीला घेतल्यानंतर लोकांनी येड्यात काढला असेल, कारण हा ड्रोन शक्यतो लग्नामध्ये किंवा एखाद्या समारंभामध्ये त्या ठिकाणी फोटो काढताना आपण बघतो, वर गेलेला बघतो. पण आता हा ड्रोन शेतामध्ये नव्हे तर शेताच्या बांधावरून त्या ठिकाणी प्रत्येक पानापर्यंत जाताना त्या ठिकाणी आपण बघतोय. आणि हा ड्रोनद्वारे आता शेतकरी त्या ठिकाणी औषध फवारणी करताय. मजुरांचा अभाव आहे, मजूर मिळत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या ठिकाणी शेतकरी शेती करायला लागले. आधुनिक टेक्नॉलॉजी ऊसामध्येही त्या ठिकाणी शेतकरी वापरायला लागले. काही शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलं की विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांनी पस्तीसशेचा दर त्या ठिकाणी दिला, त्यामुळे ऊसामध्ये आता कितीही मोठी खर्चिक औषधं असतील ते औषध खव फवारण्याचं धाडस शेतकऱ्यांमध्ये आले. मंडळी, शेतकरी त्या ठिकाणी आधुनिक आधुनिक व्हायला लागलाय. फक्त त्या शेतकऱ्याला आधुनिक करण्यासाठी कोणतरी सहकार्य करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. शेती ही सुद्धा आधुनिक झाली आणि जे आधुनिक शेती करताय ते आधुनिक शेती करताना शेतीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी लाखो रुपये त्या ठिकाणी कमवत आहे आणि त्यामुळे सगळे शेतकरी त्या ठिकाणी अभिमाना अभिमानाने म्हणू शकता की शेती आमची लाख मोलाची. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.